तर मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर ते होट्टल या रस्त्यावरती. मागील काही दिवसापूर्वी होट्टल फाटा ते होट्टल आणि पुढे करटखेलच्या जवळपास हा रस्ता करण्यात आलेला आहे, ज्या रस्त्यावरती मी आता उभा आहे. खरं तर हा रस्ता झाल्यानंतर विकासाला गती मिळेल या अनुषंगाने हा रस्ता झाला. दळणवळणाचा प्रश्न जो आहे तो चांगल्या पद्धतीने सुटल्याचं सुद्धा आपल्याला पाहावयास मिळतं. या मार्गाने अनेक गावाहून जाणारे जे काही प्रवासी आहेत ते सुखकर प्रवास करत आहेत, परंतु मागील 4 दिवसामध्ये याच रस्त्यावरती एकूण 5 अपघात झाले आहेत. हे अपघात झाले आहेत याचं एकमेव कारण आहे भरधाव सुटणारी वाहनं. खरं तर भरधाव वेगाने गाड्या चालवणं हे किती धोकादायक आहे हे मागील 4 दिवसापासून या मार्गाने जाणाऱ्या प्रवाशांना लक्षात येते. आता ज्या ठिकाणी आपण आहोत ते गेलूर लिंगन केरूरच्या जवळपास असणारा जो चढाव आहे या ठिकाणी सुद्धा एक अपघात झाला होता आणि या अपघातामध्ये सुद्धा एकाचा दुर्दैवी निधन झाल्याची बातमी समोर आलेली आहे. त्याचबरोबर कुशावाडी जवळ सुद्धा काल रात्रीला झाला एक अपघात झाला, त्याच्यापूर्वी सुद्धा एक अपघात झाला. असे 2 अपघात त्या ठिकाणी झालेले आहेत. त्यांची सुद्धा परिस्थिती चिंताजनक असल्याची सुद्धा माहिती पुढे आलेली आहे. तसेच काटेवाडी जवळ सुद्धा 2 अपघात झालेले आहेत. या दोन्ही अपघात सुद्धा भरधाव वेगाने गाड्या चालवल्यामुळं हे अपघात घडले आहेत. खरं तर माइंड लाईटच्या माध्यमातून सर्व प्रवाशांना आणि वाहनधारकांना या ठिकाणी सांगणं महत्त्वाचं वाटतंय की भरधाव गाडी चालवणं म्हणजे आपण आपल्या ठिकाणावरती लवकर पोहोचणे नव्हे तर आपल्या आयुष्याला धोका पत्करण्याचं काम आपल्या या भरधाव गाडी चालवण्याच्या माध्यमातून होताना दिसते. आपण सुरक्षित राहण्यासाठी आपल्या गाडीचा वेग सुद्धा मर्यादित ठेवणं गरजेचं आहे. आपला परिवारही आपल्या पाठीशी आहे याची जाणीव असणं महत्त्वाचं आहे, कारण भरधाव गाडी चालवणं धोकादायक झाल्याची परिस्थिती आपल्याला या माध्यमातून दिसून येते. तब्बल 4 दिवसामध्ये 5 अपघात हे मात्र कुठेतरी चिंताजनक आहे. प्रवाशांनी सुद्धा याची जाणीव ठेवली पाहिजे. आता माझ्यासोबत आहेत याच मार्गाने नेहमी प्रवास करणारे प्रवासी आणि माळेगाव मक्ता ग्रामपंचायतचे सदस्य गिरी. आपल्याच गावच्या एका वाहनधारकाचा अपघात या ठिकाणी झाला होता. त्यांचं नाव पहिल्यांदा तुमचं नाव काय आहे आणि काय सांगाल?
सर, मी राहुल गिरी, राहणार माळेगाव. सर, हे 3 व्यक्ती वेगळ्या वेगळ्या गावचे होते. त्यांनी एक माळेगावचा होता, त्यामध्ये नवनाथ तेलंगे म्हणून एक मयत व्यक्तीचं नाव आहे आणि त्या दुसऱ्या व्यक्तीचं नाव आदिगिरी आहे आणि तिसरा व्यक्ती सर कुंडलवाडीचा एक आहे. ते तिघं इकडे प्रवास करताना इकडे गावाकडे जाताना त्यांचं दुर्दैवी एकाचं त्याचं दुर्दैवी निधन झालेलं आहे. एक ICU मध्ये नांदेडला ॲडमिट आहे.
खरं तर या ठिकाणी आपण बघताय की कोणत्याही पद्धतीची तटबंदी नाही, यामुळे झाला का वेगवान वाहन चालवल्यामुळे झालं काय?
नाही सर, इथं तटबंदी नसल्यामुळं झालेलं आहे सर. तटबंदी नसल्यामुळं त्यांना ते काय नवीन व्यक्ती असल्यामुळं त्यांना ते गाडीचं पूर्ण काय म्हणजे इथं कोणतं गतिरोधक वगैरे कोणत्या गोष्टी त्याला अडवून आले नाहीत. डायरेक्ट त्यांनी त्या खड्ड्यामध्ये हे केलेलं आहे समजा.
या ठिकाणी जो चढाव आहे तो चढावाच्या जवळ एक तटबंदी असणं गरजेचं आहे. आता आपण या ठिकाणी पाहू शकता की जो रस्ता नवीनच झालेला आहे, मागील काही पाऊस अतिवृष्टीमुळे जो रस्ता पूर्णपणे खासला गेला, त्यावरती तब्बल 2 महिने होत आहेत तरी सुद्धा दगड ठेवून या ठिकाणी प्रवासी प्रवास करतायत.
हॅलो.
धोकादायक परिस्थिती असताना सुद्धा प्रशासनही याकडे कानाडोळा करते की काय अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे.
अरे या स्पॉटला इथल्या ॲक्सिडेंटचं हां काय नाही का इकडे चाललो बोल जरा ते.
पाहत रहा Mind Light मीडिया.